नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत उकडलेल्या शेंगा कशा करायच्या ते. तर हे आहेत भुईमुंगाच्या शेंगा आणि ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, माती वगैरे लागलेली असते. तर ह्या ओल्या शेंगाचा आता सीझन आहे. तर ह्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि ह्या शेंगा आता आपण फोडून घ्यायच्या. तर पूर्ण अशा फोडून बाहेर शेंगदाणे काढायचे नाही, तर फक्त त्याच्या तोंडाला असं फोडून घ्यायचं आहे. आणि ह्या शेंगा आता आपण उकडून घेणार आहोत. कुकरला लावून घ्यायच्या. कुकरला एक 2 ते 3 शिट्ट्या केल्या की छान शेंगा उकडतात. तर ह्या शेंगा आता आपण सर्व अशा फोडून घेतलेल्या आहेत आणि कुकरमध्ये घालून घ्यायच्यात. तर आता याच्यामध्ये पाणी घालायचे. तर शेंगा बुडतील एवढं पाणी आपल्याला ठेवायचे, थोडंसं वरती जास्त ठेवलं तरी चालेल. तर हे बघा, शेंगा बुडतील एवढं पाणी घातलेलं आहे. आता याच्यात घालायचं आपल्याला मीठ. खडे मीठ घाला किंवा बारीक मीठ घाला. तर याच्यामध्ये आता आपल्याला खडे मीठ घालायचे. तर जास्ती घालायचं नाही, परत शेंगदाणे मग जास्त खरट होतात. तर हे बघा, आता हे कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. हे बघा, छान शेंगा उकडलेल्या आहेत. आता हे आपण काढून घेणार आहोत. तर आता एका डिशमध्ये या शेंगा मी काढून घेतलेल्या आहेत. आता हे बघा दाखवते, छान शेंगा उकडलेल्या आहेत आणि मस्त टेस्ट ही शेंगदाण्याची लागते. तर हे आता आपण शेंगदाणे बाजूला करून घेणार आहोत. तर हे बघा किती छान मऊ असे शेंगदाणे झालेले आहेत. तर तुम्हीही नक्कीच शेंगा अशा उकडून बघा आणि अशा कुकरला शेंगा लावून पटकन उकडतीलही आणि एकदम छान टेस्टी चवदार होतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.